1 कोटी 60 लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. ज्यांचे पैसे जमा नाही झाले त्यांना 30 सप्टेंबर पर्यंत आपण अजून मुदत दिली आहे आणि 2.5 कोटी माझ्या बहिणींपर्यंत ही योजना पोहोचेल. विरोधक म्हणाले योजना झुटी आहे, योजना खोटी आहे, चुनावी जुमला आहे, खाते में पैसे नहीं आएंगे. मला सांगा, तुमच्या कोणाकोणाकडे योजनेचे पैसे आले? हात वर करा. महिलांनी, महिला माझ्या बहिणीने हात वर करा. आता तुमच्या खात्यात पैसे आले, 2 हप्त्याचे आले, आता या तिसऱ्या हप्त्याचे येतील. मागं बसलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पण 30 सप्टेंबर पर्यंत सगळे स्क्रुटिनी होईल आणि सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. हे सरकारचं काम आहे. आणि योजनेमध्ये या विरोधकांनी खोडा घातला, कोर्टात गेले, योजना बंद पाडण्यासाठी प्रयत्न केला, परंतु कोर्टाने पण त्यांना चांगली थप्पड मारली आणि त्यांना त्यांची जागा दाखवली. आणि म्हणून हे खोडा घालणाऱ्या सावत्र भावांना जोडा दाखवण्याची वेळ माझ्या बहिणींना संधी जेव्हा मिळेल तेव्हा बरोबर दाखवा. कारण या लोकांनी ही योजना बदनाम केली. या महिलांना तुम्ही विकत घेताय का, महिलांना लाच देताय का, काय काय बोलले. माझ्या बहिणींना बोलताना थोडी लाज तरी वाटली पाहिजे होती, मनाची नाही जनाची तरी वाटली पाहिजे होती. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, त्याच्यानंतर म्हणाले लाडक्या भावाचं काय, लाडका भाऊ योजना पण आपण आली. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, 12वीला 6,000, डिप्लोमा 8,000, डिग्रीला 10,000 रुपये प्रशिक्षण भत्ता देणार हे महायुतीचं पहिलं राज्य आहे देशातलं. लेक लाडकी लखपती योजना केली, मुलीचा जन्म झाला 5,000, पहिलीत गेली 6,000, पाचवीत गेली 7,000, 11वीत गेली 8,000 आणि 18व्या वर्षी 1 लाख रुपये त्या मुलीच्या खात्यात जमा करण्याची योजना आपण सुरू केली.
लाडक्या बहिणी अतिशय आतुरतेने त्यांच्या हप्त्याची वाट बघत होते, परंतु अद्यापही त्यांच्या खात्यावरती जो निधी आहे तो तर मिळाला, परंतु 2 हप्ते त्यांच्या खात्यावरती मिळेल नाही. ऑगस्टचा महिन्याचा जो हप्ता होता तो सप्टेंबर महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मिळाला, परंतु सप्टेंबर महिन्याचा जो निधी असणार आहे तो याच महिन्यामध्ये देण्यात येणार असल्याची जी बातमी आहे ती सध्या व्हायरल होत आहे. eknath shinde असो किंवा ajit pawar असो यांनी सुद्धा अशी माहिती सांगितलेली आहे की तुमचा सप्टेंबर महिन्याचा निधी याच महिन्यामध्ये तुम्हाला देण्यात येईल. कारण आपण बघू शकतो की ऑगस्ट महिन्याचा निधी मिळायला भरपूर उशीर हा झालेला आहे. महिला अत्यंत संतप्त होत्या आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं की 2 हप्ते आम्ही एकत्रित देऊ, पण एकत्रित न देता त्यांना सप्टेंबर महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा हप्ता म्हणजे 1500 रुपयाची रक्कम देण्यात आली आणि आता सप्टेंबर महिन्याचा सुद्धा हप्ता आम्ही लवकरच जमा तुमच्या खात्यावरती करणार आहे याची सुद्धा माहिती आता देण्यात आली आहे. त्यामुळे जर तुमच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबर असे दोन हप्ते मिळणार आहेत. परंतु तुम्हाला जर ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळालेला असेल तर तुम्हाला सप्टेंबर महिन्याची फक्त 1500 रुपयाची रक्कम आता जमा केली जाणार आहे.